बीडमधल्या संतोष देशमुख प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत Dhananjay Mundeंचा राजीनामा घ्या अशी मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. त्याबरोबरच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी ही मागणी क्षीरसागर यांनी केली आहे. परभणीमधल्या मोर्चात एकूण 3 मागण्या संदीप क्षीरसागर यांनी केल्यात.
या पूर्ण प्रकरण चालूच तर Dhananjay Munde साहेबाचा राजीनामा घ्या आणि जे काही मास्टर माइंड किंवा सीडीआर वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा, एवढाच बोलतो नाही दोन समोर. म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅक वरती चालवा, अंडर ट्रायल चालवा आणि त्या ह्या पूर्ण प्रकरण चालूच तर Dhananjay Munde साहेबाचा राजीनामा घ्या आणि जे काही मास्टर माइंड किंवा सीडीआर वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा, एवढाच बोलतो नाही दोन समोर.